विद्यार्थ्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास होणं काळाची गरज आहे. दैनंदिन जीवनात अभ्यासासोबत खेळाला महत्त्व देणं फार आवश्यक आहे. उत्कृष्ट मैदान आणि सरावामुळेच क्रिकेटपटू उमेश यादव यांनी आपलं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर कोरलंय. त्यामुळे खेळाच्या मैदानाचा विकास होणं गरजेचं आहे. यासाठी खापरखेडा औष्णिक वीज केंद्र प्रशासनानं प्रयत्न करावेत. शिवाय खेळाच्या मैदानावर शाळेतल्या विद्यार्थ्यांना सोबत परिसरातील खेळाडूंना प्रवेश द्यावा, असं आवाहन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी केलंय. ते शंकरराव चव्हाण इंग्लिश प्रायमरी शाळा खापरखेडा येथे वार्षिक स्पोर्ट्स डे उद्घाटन कार्यक्रमाला चोवीस डिसेंबरला मंगळवारी आले असताना बोलत होते. वार्षिक स्पोर्ट्स डे कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी खापरखेडा औष्णिक वीज केंद्राचे मुख्य अभियंता विराज चौधरी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण अधिकारी आनंद वाघमारे, कार्यकारी अभियंता धारसकर सुरेंद्र यावले, संस्था सचिव ईश्वर राऊत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष किशोर चौधरी, माजी समाज कल्याण सभापती दीपक गेडाम, सरपंच शालिनी चौरे, रमेश जैन, मुख्याध्यापक विमल प्रकाश मिश्रा, किशोर बक्सारिया, सुनील जालंधर, गणेश चिखले, सहाय्यक पोलीस निरीक्षक खाडे, कमलेश भास्कर, अरुण अंजनकर, विपिन नाईक, शामराव सरोदे, विलास महल्ले, राजेश गायकवाड, चंद्रशेखर पानतावणे, मुख्याध्यापिका मोनाली सुरकार आदी मंचावर उपस्थित होते. वार्षिक स्पोर्ट्स डे कार्यक्रमादरम्यान वेगवेगळ्या मॉडेल्सची प्रदर्शनी आयोजित करण्यात आली होती. शिवाय मॉडेल, लेझिम, योगा, डंबेल्स, एरोबिक्स, नृत्य, ओढणी डान्स आदी सादर करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील सर्व शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.
गुणवत्ता ही वाढवण्याच्या संदर्भामध्ये विविध स्तरावर प्रयत्न केले गेले आणि आज दिल्ली सरकारच्या माध्यमातून प्रत्येकच गव्हर्नमेंटची शाळा, ग्रँटेड शाळा ही त्या भागातली सगळ्यात चांगली अकॅडमिकली चांगली अशी शाळा निर्माण झाली आहे. त्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल आणि सोबत सोबत टीचर्सचं अपस्किलिंग असेल, ट्रेनिंग असेल, त्या पद्धतीच्या प्रयत्नामध्ये देखील थर्मल पॉवर स्टेशननी शाळाला मदत करावी, जेणेकरून परिसरातील विद्यार्थ्यांना चांगल्यातली चांगली शैक्षणिक सुविधा ही मिळाल्याशिवाय राहणार नाही. या शाळेला असं अतिशय प्रशस्त असं प्लेग्राऊंड आहे आणि या प्लेग्राऊंडचा देखील विकास व्हावा आणि या प्लेग्राऊंड फक्त शाळेच्या विद्यार्थ्यांनाच नव्हे तर भोवतालच्या परिसरातील विद्यार्थ्यांना, तरुणांना देखील खेळण्याच्या दृष्टीने जे जे काही विकासाच्या दृष्टीने करणं गरजेचं आहे ते या प्लेग्राऊंडच्या संदर्भामध्ये देखील आपण प्रस्ताव बनवावा अशी विनंती करतो. आज आपण पाहतोय की लहान लहान मुलांना मोबाईलची ओढ निर्माण झाली झाली आहे का नाही?
प्रत्येकच लहान मुलगा मुलगी ही दिवसातले तास, दीड तास, दोन तास हे मोबाईलवर आपले वाया घालवतात, पण प्लेग्राऊंडच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये फिटनेसचं महत्त्व हवं. खेळाच्या माध्यमातून आपण देखील आपल्या कुटुंबाचं, गावाचं, शाळेचं नाव जिल्हा पातळीवर म्हणा, राज्य पातळीवर म्हणा, नव्हे तर देश पातळीवर मोठं करण्याच्या संदर्भामध्ये आपल्या शाळेतून देखील अतिशय चांगले खेळाडू निर्माण व्हावे ह्यासाठी ॲन्युअल स्पोर्ट्स डे अतिशय चांगला असा उपक्रम आपण घेता, त्यासाठी मनपूर्वक सर्व शाळेच्या पदाधिकाऱ्यांचं व शिक्षकांचं अभिनंदन करतो. याच विद्यार्थ्यांमधून येणाऱ्या काळामध्ये उमेश यादव सारखा खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर निर्माण होण्यासाठी आपण खेळाला विशेष महत्त्व द्या, अशी देखील विनंती सर्व शाळेच्या पदाधिकाऱ्यांना आणि शिक्षकांना करतो.
प्रतिनिधी Vinod Godbole, N T V news Marathi, Nagpur.